राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आताहून कोणी करू शकलं नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या shankaracharya आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधीही होऊ दे, पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचा समाधान आहे आम्हाला. शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
पण आज हे सूक्ष्म आणि लघु बोलले, शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? लाज नाही वाटत? एक तर स्वतःचे फोटो छापताय, मोदी सरकारची गॅरंटी, शंकराचार्यांच्या बद्दल वेगळा एक आदरमान तुम्हाला राखायचा का? हा भाग वेगळा असला तरी शंकराचार्यांचं हिंदुत्वामध्ये योगदान काय? आणि तुमच्याकडे आम्ही तुमच्याशी आम्ही हिंदुत्वासाठी युती करू. आम्ही कुठे काय बोललो तर फटकन अपमान अपमान बोंबलतायत. मग आज माझं जाहीर त्यांना आव्हान आहे की राम मंदिराच्या लोकार्पणाच्या आधी भाजपाने हिंदूंची माफी मागावी, हिंदूंची माफी मागा. कारण तुम्ही एकतर शंकराचार्यांचा मान पान ठेवत नाही स्वतःचे फोटो छापण्यासाठी, कारण shankaracharya आले तर त्यांचे फोटो लागणार, मग माझा फोटो कसा येणार? पण त्यांचा मान सन्मान तुम्हाला ठेवता येत नसेल तर तुम्ही योगदान विचारताय, काय तुमची लायकी काय? मग राम मंदिराचं उद्घाटन करण्यापूर्वी एक तर भाजपाने ह्याला काढणार आहे की नाही, कारण हे सुद्धा गद्दारच आहेत. पण त्यांचं योगदान विचारताना भाजपने आता पहिले हिंदूंची माफी मागितली पाहिजे. कारण सगळं वातावरण राममय करताय, आम्ही पण त्याच्यात सहभागी आहोत, आम्हाला सुद्धा आनंद आहे राम मंदिराचं लोकार्पण होत आहे, आम्ही अपशकुनी नाही आहोत.